नमस्कार, स्वागत आहे तुमचे My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी बनवत आहे मकर संक्रांत स्पेशल खमंग खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळतील अशा तिळगुळाच्या वड्या. या तिळगुळाच्या वड्या बनवण्यासाठी कसलाही प्रकारचा पाक करण्याची आवश्यकता नाही, म्हणजे अगदी झटपट होणाऱ्या सहज सोप्या अशी ही तिळगुळाची वडी कोणीही अगदी सहजपणे बनवू शकेल, इतकी याची पद्धत सोपी आहे. पहा, दिसायलाही अगदी सुरेख अशी ही तिळगुळाची वडी दिसत आहे आणि खायलाही अगदी खमंग आणि खुसखुशीत लागते. लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडेल अशी आणि तोंडात टाकताच विरघळतील अशा या वड्या आहेत. या वड्या महिनाभर छान टिकतात. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका कढईत 1 वाटी तीळ घेतले आहेत. हे तीळ मंद आचेवर छान भाजून घ्यावेत. मंद आचेवर भाजल्यामुळे हे तीळ छान असे खमंग भाजले जातात. साधारण 2 ते 3 मिनिटातच हे तीळ चांगले भाजले जातात. पहा, कलत्याने मी एकसारखे हलवत आहे. हे तीळ भाजताना थोडेसे हलके होतात आणि उडू लागतात आणि या तिळाचा रंग देखील बदलू लागतो. आता हे तीळ छान असे खमंग भाजले की काढून घ्यावेत. एका ताटामध्ये हे तीळ काढून घेतले आहेत. आता याच कढईत सेम वाटीने 1 वाटी शेंगदाणे घालावेत. हे शेंगदाणे देखील मंद आचेवर चांगले भाजून घ्यावेत. साधारण 4 ते 5 मिनिटातच हे शेंगदाणे छान असे भाजले जातात. कलत्याने मी एकसारखे हलवून घेत आहे. आता हे शेंगदाणे छान भाजले आहेत. एका प्लेटमध्ये ते काढून घ्यावेत. आता हे भाजून घेतलेले तीळ आणि शेंगदाणे पूर्णपणे थंड होऊ द्यावेत. शेंगदाण्याची साल काढून घ्यावी. आता हे भाजून साल काढलेले शेंगदाणे एका मिक्सरच्या भांड्यात घालावेत आणि याची अगदी बारीक पावडर करून घ्यावी. पहा, अशा प्रकारे अगदी पांढरी शुभ्र अशी ही पावडर तयार झालेली आहे. एका प्लेटमध्ये ही शेंगदाण्याची पावडर काढून घ्यावी. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात भाजून घेतलेले तीळ देखील घालावेत आणि हे तीळ ओबडधोबड वाटून घ्यावेत. अगदी बारीक वाटायचे नाही, तर थोडेसे ओबडधोबडच वाटून घ्यावेत, म्हणजे tilachi vadi खाताना ते अगदी खुसखुशीत अधेमध्ये लागतात. वाटून घेतलेले तीळ देखील त्याच प्लेटमध्ये काढून घ्यावेत. आता यामध्ये अर्धा चमचा बडीशोप, 2 वेलची आणि थोडासा जायफळचा तुकडा घालून मिक्सरमध्ये बारीक केलेली पावडर घालावी आणि चांगले मिक्स करून घ्यावे. आता या मिश्रणाच्या आपल्याला वड्या बनवायच्या आहेत. त्या अगोदर एका ताटाला थोडेसे तूप लावून घ्यावे, म्हणजे वड्याचे मिश्रण या ताटामध्ये सेट करता येते. आता कढई गरम करून त्यामध्ये 1 चमचा तूप घालावे आणि हे तूप कढईला अशा प्रकारे व्यवस्थित लावून घ्यावे, म्हणजे तयार होणारे वड्याचे मिश्रण या कढईला अजिबात चिकटणार नाही. आता यामध्ये त्याच वाटीने 2 वाटी गूळ घालावा. गूळ छान बारीक करूनच घालावा म्हणजे तो पटकन वितळतो. आता तुपामध्ये हा गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. या ठिकाणी तूप नाही जरी वापरले तरी देखील चालते, परंतु तूप घातल्यामुळे वड्याला छान अशी चकाकी येते. मध्यम आचेवर हा गूळ 2 मिनिटांमध्ये चांगला वितळतो. पहा, आता या गुळामध्ये एकही गुळाची गाठ राहिलेली नाही, तर अगदी गूळ अगदी मऊसूद झालेला आहे. इथे आपल्याला गुळाचा पाक करायचा नाही, तर फक्त गूळ वितळवून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे गूळ वितळवून तिळगुळाच्या वड्या बनवल्या तर त्या जास्त काळ टिकतात. आता अशा प्रकारे या गुळाला थोडेसे बुडबुडे येऊ लागले की यामध्ये अगदी पाव चमचा साखर घालावी. साखर घातल्यामुळे या तिळगुळाच्या वड्या आणखी खुसखुशीत होण्यास मदत होते. आता या गुळाच्या पाकामध्ये ही साखर देखील पटकन विरघळली जाते. एकदा ही साखरेची ट्रिक तुम्ही नक्की वापरून पहा. आता गॅस बंद केलेला आहे आणि या गुळाच्या पाकामध्ये अगोदर आपण तयार केलेली शेंगदाण्याची आणि तिळाची पावडर घालावी. कलथ्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. इथे लक्षात असू द्या की गॅस अगोदरच बंद केलेला आहे आणि गरम कढईतच साधारण अर्धा मिनिट हे मिश्रण अशा प्रकारे कलथ्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे मिश्रण चांगले एकजीव झालेले आहे. तूप लावलेल्या ताटामध्ये हे मिश्रण व्यवस्थित ओतावे. आता कलथ्याने हे मिश्रण ताटामध्ये एकसारखे पसरवून घ्यावे. पहा, अशा प्रकारे इथे हे मिश्रण कलथ्याला थोडेसे चिकटत आहे, त्यामुळे थोडेसे तूप यावर ओतून पहा अशा प्रकारे मी कलथ्याने पुन्हा एकदा हे एकसारखे पसरवून घेत आहे. आता एका सपाट बुडाच्या वाटीला थोडेसे तूप लावून घ्यावे आणि हे मिश्रण चांगले ताटामध्ये असे एकसारखे पसरवून घ्यायचे आहे. आता यावर भाजून घेतलेले थोडेसे तीळ देखील भुरभुरावेत. यामुळे या वड्या दिसायलाही सुरेख दिसतील आणि खाताना या तिळाचा एक वेगळाच क्रंचीपणा लागेल. पहा, अशा प्रकारे हे मिश्रण मी ताटामध्ये एकसारखे करून घेतले आहे. आता 15 मिनिटे हे सेट होण्यासाठी ठेवून द्यावे. 15 मिनिटांनंतर हे मिश्रण चांगले सेट झालेले आहे. मिश्रण थोडेसे गरमच आहे, त्यामुळे आता एका चाकूला थोडेसे तूप लावावे आणि याच्या हव्या त्या आकारात वड्या कापून घ्याव्यात. पहा, अशा प्रकारे. लक्षात असू द्या की हे मिश्रण थोडेसे गरम असतानाच याच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. आता वड्या कापून झालेल्या आहेत. आणखी 15 ते 20 मिनिटे हे चांगले गार होऊ द्यावे. पहा, आता 20 मिनिटे झालेली आहेत आणि याच्या वड्या पहा अगदी अलगदपणे निघत आहेत. इथे मी एक वडी तुम्हाला काढून दाखवते. ताटाला देखील खालच्या बाजूने अगोदर तूप लावलेले आहे, त्यामुळे ही वडी अलगदपणे निघते.
पहा, अगदी मऊ खुसखुशीत अशी ही तिळगुळाची वडी तयार झाली आहे. दिसायलाही जितकी सुरेख दिसत आहे तितकीच ही खायलाही खमंग आणि खुसखुशीत लागते. लहान मुले किंवा म्हातारी माणसे देखील अगदी आवडीने हे तिळाची वडी खातील. आता या वड्या काढून घ्याव्यात आणि पूर्णपणे गार झाल्या की एका हवाबंद डब्यात भरून ठेवाव्यात. या वड्या महिनाभर अगदी आरामात टिक. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.